हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत माझं इव्हिनिंगपासून ते Night routine share करणार आहे. तसंच किचनसाठी काही वस्तू मागवल्यात मी, ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे आणि खूप छान अशी रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला आता पटापट लागते कामाला, कारण बाबू झोपलाय, आता उठेलच तो, कारण बराच वेळ झाला झोपला होता. तर तोपर्यंत मी माझी जी सायंकाळची कामं आहेत ती करून घेतली, जसं की झाडझूड वगैरे ते सगळं झालं आहे माझं आणि फक्त देवाला दिवा वगैरे लावायचा आहे, तर ते पण मी लावून घेते. पण त्याआधी तुमच्यासोबत काही वस्तू आहेत त्या शेअर करते आणि 6, सव्वा सहा वाजता दिवा वगैरे लावते देवाला. चला आता दाखवते मी काय काय मागवलेलं आहे ते. तर सुरुवातीला मी एक कढई मागवलेली आहे. तर हे बघा, ही कढई आहे, खोलून दाखवते. तर ही स्टीलची कढई आहे आणि ही मी मीशोवरून ऑर्डर केली आहे 350 रुपयाला. आणि तुम्ही इथं बघू शकता मागं अशा प्रकारे कोटिंग आहे. तर आपण बघा स्टीलच्या भांड्यामध्ये केलं तर ते करपतं, तर ह्या कढईमध्ये करपतं की नाही हे मला माहिती नाही. जेव्हा मी बनवेल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि सध्या माझा विचार चाललेला आहे की किचनमधली जी जर्मलची भांडी आहेत ती सगळी काढून टाकावीत आणि त्याऐवजी स्टेनलेस स्टीलची किंवा मग पितळाची भांडी घ्यावीत. तर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की कोणती भांडी म्हणजे कोणत्या भांड्यामध्ये स्वयंपाक केलेला चांगला आहे. तर दुसरी वस्तू दाखवते की मी काय मागवलेलं आहे ते. तर ओपन करते. तर मी या बॉटल्स मागवलेल्या आहेत आणि ह्या ऑइलसाठी मागवल्या आहेत. म्हणजे अजूनपर्यंत मी कॅटलीमध्येच तेल वगैरे ठेवत होते, तर मी आता थोडंसं किचनमध्ये बदल करतच आहे. ते म्हणलं चला या बॉटल्स पण घेऊयात, छान वाटल्या मला म्हणून मग मागवल्या आणि या फ्लिपकार्टवरून मी मागवलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता 2 बॉटल्स आलेल्या आहेत आणि झाकण पण मस्त आहे, म्हणजे एकदम फिट असं बसतं, असं ढिल्लं वगैरे काही नाही आहे. आणि तिसरी वस्तू तुम्हाला दाखवते की काय मागवलेली आहे ते. तर खूप मोठा बॉक्स आहे हा आणि हे तुम्ही बघू शकता. तर हे जे आहेत ते प्लास्टिकचे कंटेनर मागवले, जार्स मागवलेत मी, तर डाळी वगैरे ठेवण्यासाठी. आणि ते कसं आहे तुम्हाला दाखवते आरुपलीकडे. तर पॅकिंग पण खूप छान होती याची आणि व्यवस्थित म्हणजे पार्सल आलेलं आहे. आणि हे जे आहेत ते डबे पण मी फ्लिपकार्टवरूनच मागवले आहेत. तर 515 रुपयाचे 12 डबे मी मागवलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता क्वालिटी पण खूप छान आहे, म्हणजे ह्या डब्यांची एकदम मस्त अशी क्वालिटी आहे. आणि हे ना, हे सगळे जे जे मी मागवले त्यामधील सगळ्यात जास्त मला आवडलेलं ते म्हणजे हे आवडलेले आहेत डबे, खूप मस्त आहेत. आणि कढई कशी निघते माहिती नाही, स्वयंपाक केल्यावरच माहिती पडेल की करपते की नाही, म्हणजे स्वयंपाक वगैरे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. आताच मी तुम्हाला दाखवलं की मी काय काय मागवलेलं आहे ते. आणि पटापट आता मी देवाला दिवा लावते, कारण 6 वाजलेले आहेत आणि त्यानंतर स्वयंपाकाला पण लागते. आणि पिल्लू अजून पण झोपलेला आहे, म्हणजे आज तर कमालच झाली, 1-1.5 तासाच्या वर बाबू झोपलाय. म्हणलं चला तो झोपलाय तोपर्यंत हे काम करून घेऊयात.
तर चला आता देवाला दिवा वगैरे लावते आणि हे ठेवून देते वापस. तर आता बॉक्समध्ये जार्स वगैरे भरतच होते की तेवढ्यात आवाजाने त्या बाबू उठला. मग शिवला घेतलं मी थोड्या वेळ. आता शिवला थोडंसं घेऊन बसले आणि त्यानंतर थोडेसे त्याचे हातपाय वगैरे धुतले आणि त्याला फ्रेश केलेलं आहे. तर आता त्याला आवरणार आहे मी आणि बाबूचं पण मस्तपैकी आवरून देणार आहे आणि आरूचं पण आवरणार आहे, कारण मग देवाला दिवा वगैरे लावतो ना तर मग आरू पण देवाला नमस्कार वगैरे करतो. म्हणून मग सायंकाळी दररोज दोघांचंही मी आवरत असते, म्हणजे एकदा सकाळी आणि एकदा सायंकाळी. तर चला आता पटापट मी लेकरांचं आवरून देते. आणि शिवची ना झोप छान झाली होती म्हणून मग शिव इतका शांतपैकी म्हणजे बसला होता आणि मी मग त्याला गंध वगैरे लावून देत होते, कारण जे काजळ होतं ते बाबूचं संपलं होतं म्हणून मग तो गंध लावत होते आणि तो गंध थोडासा लागला, हात वगैरे लागला आणि पूर्ण चेहरा असा काळा होतो. तर म्हणून मग थोडंसं त्याला घेऊन मी बसले, थोडंसं खेळवलं जेणेकरून ते पूर्ण म्हणजे अंग त्याचं काळं करू नये, कारण तो गंध लगेच हाताला लागून पूर्ण मग काळं करून घेतो अंग त्याच्यामुळे. आणि थोडंसं बाबूसोबत खेळले आणि त्यानंतर आरूचं पण मी छान असं आवरून दिलेलं आहे. तर आत्ताच मी शिवचं आवरलं आहे आणि शिव झोपेतून उठला होता बघा. तर एकदम फ्रेश केलं त्याला, मस्तपैकी त्याचे हातपाय धुतले, छानपैकी आवरलं बाबाला. आणि आरूचं पण आवरलं आहे आणि आयुषचं पण छान आवरलं आहे. आयुष हाय कर सगळ्यांना. तर आता सायंकाळची जेवढी काही कामं होती ती माझी झाली होती आणि दररोज सायंकाळी मी देवाला दिवा वगैरे लावत असते. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, 6:30 वाजलेली आहेत आणि इथे देवाला दिवा वगैरे मी लावलेला आहे. आणि देवाला दिवा ते लावल्यानंतर घरामध्ये खूप छान असं प्रसन्न वातावरण तयार होतं. शिव काय करायला बाळ? बाळ खेळणी खेळायला आहे ना? ओ हो, ते खेळायला, ते खेळायला. तोंडात नाही घालायचं बाबू, तोंडात नाही घालायचं. असं खेळ. हो चालत नाही. मी चालू करून देऊ? दे, मी चालू करून देते. दे ना, दे. द्यायचं पण नाही हो, मम्माला द्यायचं पण नाही, खेळायचं पण आहे. हां हे फिरवू. हां थांब थांब एक मिनिट थांब थांब, लागते थांब. हे घे. <laughs> हां चालू झालं. हां अरू हे घे. पोळेला हळू ना.
आरूसाठी मी मॅगी बनवली, आता पटापट स्वयंपाकाला लागते. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि बाबू खाली राहतच नव्हता, म्हणजे बिलकुल राहत नव्हता खाली, म्हणून मग मी त्याला घेतलं आणि त्याला घेत घेत सगळी भांडी वगैरे लावून घेतली, कारण थोडा वेळ मी बघितलं तो राहतो का, पण तो राहत नव्हता. मग म्हणलं नाही, आता तर स्वयंपाक करायला लागावंच लागेल, कारण मग अजून जर असं थांबले तर खूप उशीर होईल आणि मग परत सगळ्यांना जेवणासाठी पण लेट होऊन जाईल. त्यामुळे मग बाबूला घेत घेत स्वयंपाक करत होते. तर सुरुवातीला सगळी भांडी वगैरे मी लावून घेतली, कारण ही जी भांडी आहेत ती सकाळी घासून ठेवली होती मी, ती आहेत आणि पाणी वगैरे सगळं निचरलेलं आहे भांड्यातलं आणि सगळी भांडी पण सुकलेली आहेत. मग आता पटापट ट्रॉलीमध्ये मी लावून घेणार आहे आणि त्यानंतर कुकर पण लावून घेणार आहे. तर आज मी जेवणामध्ये बनवणार आहे वरण भात, चपाती आणि आज स्पेशल असं असणार आहे म्हणजे ते बटाटे वडे. तर खूप दिवस झालं बटाटे वडे नव्हते बनवले, तर मग म्हटलं चला आज बटाटे वडे बनवूयात. तर ही असणार आहे आजची आपली स्पेशल रेसिपी, म्हणजे मला जशी जमती तशी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता पिल्लू मस्तपैकी इथे बसला आहे. तर त्याच्याशी गप्पा मारत मारत मी सगळं काम करून घेत होते, कारण त्याला जर नाही बोलले ना तर मग परत तो रडायला लागतो, म्हणून मग त्याच्याशी बोलत बोलत सगळी कामं करत होते. आणि तुम्ही ते बघू शकता पिल्लू मस्तपैकी चाळणीसोबत कपसोबत खेळत आहे. तर पिल्लू ना काय करतो माहिती आहे का, खेळणी वगैरे इथं त्याला कितीही आणू आम्ही, तो खेळणीसोबत थोडा वेळ खेळतो, टाकून देतो. नवीन आणली ना तर थोडा अर्धा एक तास खेळेल आणि नंतर एका कोपऱ्यात टाकून देईल. पण घरातली जी भांडी असतात ना, जशी प्लेट, वाटी, ह्या <laughs> सगळ्यासोबत त्याला खेळायला जाम आवडतं. म्हणजे काय पण घेतो, जसे चाळणी, कप, तर हे सगळं घेतो आणि खेळत बसतो. पडशील, पडशील, पडशील. पडशील. ओ. तर आता सुरुवातीला मी तुरीचं वरण लावत आहे, म्हणजे वरण आणि भात दोन्हीही लावत आहे. तर सुरुवातीला डाळ आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे 2 ते 3 पाण्यामध्ये आणि आता कुकरला लावणार आहे, कारण दररोजच म्हणजे कुकर मला लावावंच लागतं, कारण आरू वरण भात असल्याशिवाय जेवत नाही. म्हणजे एक दिवस जरी वरण भात नसला तर तो जेवण नाही करत, त्यामुळे मग दररोज कंपल्सरी वरण भात लावावाच लागतो रात्रीच्या जेवणामध्ये. तर बस आता इथे वरण भात वगैरे लावून घेत आहे. आणि सकाळी ना मी होता होईल तेवढ्या सकाळी भाज्या वगैरे बनवत असते, म्हणजे सुक्या भाज्या वगैरे बनवते, जेणेकरून डब्यामध्ये द्यायला आपल्याला सोपं जातं, कारण ह्यांनी कसं लवकर कामाला जातात, म्हणून मग दररोज सकाळी मला डब्बा वगैरे टिफिन वगैरे बनवावा लागतो. म्हणून मग होता होईल तेवढं मी सकाळी भाज्या बनवते आणि रात्री म्हणजे असं आमटी किंवा डाळ अशा पद्धतीने बनवत असते. म्हणजे कधी तुरीची डाळ झाली, कधी मसूर डाळ झाली किंवा मग कढी वगैरे, कढी चावल असं मी बनवत असते संध्याकाळी. त्यामुळे काय होतं, भाज्या पण आपल्या जास्त दिवस जातात. तर आता मी बाळासाठी इथे खिचडी बनवत आहे. त्यासाठी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती वाटी तुम्ही बघितली ना तर ती अशी अर्धी वाटी घेतली, तांदूळ आणि डाळ थोडी थोडी घेतली आणि व्यवस्थित निसून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे बटाटा एक चॉप करून टाकणार आहे, कारण बटाटा वगैरे खाऊ घातलेलं लहान मुलांना छान असतं. म्हणजे तुम्ही उकडून पण देऊ शकता असं थोडंसं सेंधी मीठ वगैरे लावून. तर मी बाळाच्या खाऊ म्हणजे जे पण बाळाला जेवायला वगैरे बनवते ना त्याच्यामध्ये मी मीठ न वापरता सेंधा नमक असते ना बघा, ते वापरत असते. शेंदी मीठ म्हणतो आम्ही गावाकडच्या भाषेमध्ये त्याला, तर ते वापरत असते. आणि बटाटा पण मी कधी पण बॉईल वगैरे केला ना तर त्याला असं हातामध्ये देत असते खायला, जेणेकरून तो खेळत खेळत खातो. तर आता मी इथे तांदूळ घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे डाळ तांदूळ मिक्स करून घेतले, 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुतले आणि इथे थोडंसं छोट्या पातेल्यामध्येच मी फोडणी घातलेली आहे खिचडीसाठी. तर सुरुवातीला थोडंसं तूप टाकलं, त्यानंतर थोडंसं जिरं मोहरी टाकले, 2 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि बटाटा असा बारीक चॉप करून टाकला. त्यानंतर तांदूळ टाकले आणि 1-2 मिनिट त्यामध्ये ठेवले आणि त्यानंतर पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला चांगलं आता उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरला लावायचं आहे. तर कुकरला मी चार शिट्ट्या करून घेते पिल्लूसाठी खिचडी बनवताना, कारण त्यामुळे काय होतं एकदम खिचडी अशी गाढ बनते, तर आपल्याला मिक्सरमधून काढायची गरज पडत नाही. असंच आपण जर पोटॅटो मॅशर असतं त्यानं जर मॅश करून घेतलं तर होऊन जातं, म्हणजे तो खातो पण आवडीनं. तर तशा पद्धतीने करत असते. तर आता पिल्लूचा खाऊ पण झालेला आहे आणि सोबतच इकडे तुम्ही बघू शकता इथे मी जे वरण आहे ते हटवून घेत आहे डाळ. तर डाळ वगैरे हटवून घेतली. त्यानंतर इथे मी फोडणी देत आहे वरणाला आणि सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकले, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि त्यानंतर एक बारीक चॉप केलेला टोमॅटो टाकले. नंतर त्यामध्ये थोडीशी वरतून कोथिंबीर टाकली आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक 5 ते 7 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो चांगले शिजतील त्यासाठी. आणि इथे मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर लाल तिखट मी थोडी कमी वापरते, कारण आरू पण खातो ना, तर तो जास्त तिखट खात नाही. त्यासाठी म्हणजे परत वेगळी एखादी भाजी त्याला बनवण्यापेक्षा हे चांगलं म्हणजे आहे की थोडंसं कमी तिखट आपणही खाल्लं की मुलंही आवडीनं खातात त्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता नंतर वरण वगैरे टाकलं, म्हणजे डाळ वगैरे टाकली आणि एवढी डाळ बस होते आम्हाला, कारण दोघं तिघं जण आहेत खाणारे, त्यामुळे मग कमीच बनवते जेणेकरून वेस्ट होऊ नये त्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता बाबूसाठी खिचडी पण झाली. तर आता हे चांगलं मॅश करून घेते आणि वरतून थोडंसं मी गरम पाणी करून त्यामध्ये टाकते, जेणेकरून त्याला खाऊ घालायला सोपं जावं त्यासाठी.
तर आत्ताच मी बाबूला जेवू घातला आणि त्यानंतर परत आले किचनमध्ये. तर आता इथे मी बटाट्या वड्यासाठी जी बटाट्याची आपण भाजी बनवतो ना ती बनवून घेत आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकले, लसण टाकलं बारीक करून आणि त्यानंतर थोडेसे 2 मिरच्या टाकल्यात आणि कोथिंबीर टाकले. आता वरतून थोडंसं हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चटणी वगैरे पण घालू शकता. तर बाबू खात नाही, म्हणजे आरू खात नाही तिखट जास्त, त्यामुळे मग मी चटणी वगैरे यामध्ये नाही टाकली, फक्त मिरच्याचीच बनवलेली आहे. तर अशी भाजी बनवली ना तर खूप छान वडे बनतात, म्हणजे स्पेशली लहान मुलांना आवडते अशी भाजीचे बनवलेले, म्हणून मग मी अशा पद्धतीने बनवते आणि आरूला पण आवडते असे बनवलेले. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी बनवून घेतलेली आहे. आणि कुणी कुणी काय करतं बघा, बटाटे ना असे खिसणीनं खिसून वगैरे पण घालतात, तर मी खिसणीनं खिसून नाही टाकत, कारण असं पोटॅटो मॅशरनं पण मॅश केलं की व्यवस्थित मॅश होऊन जातात, म्हणजे डबल डबल कामही होत नाही, लगेच भाजी पण लगेच होऊन जाते त्यामुळे. तर आता भाजी वगैरे बनवून झाली आणि त्यानंतर इथे मी कणिक वगैरे मळायला घेतलं. तर कणिक वगैरे मळून झालं, एक 10 मिनिट ठेवलं आणि त्यानंतर इथे चपात्या बनवून घेत आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी चपात्या फुगत आहेत. आता पटापट चपात्या वगैरे बनवून घेते. तर बटाट्याची जी भाजी बनवली होती त्याच्या अशा प्रकारे मी गोल गोल वडे बनवून घेतले, म्हणजे असं लाडूसारखे, कारण आमच्या गावी असेच बनवतात बघा, म्हणजे चपटे वगैरे नाही बनवत, कारण चपटे वगैरे जेव्हा आपण वडापाव वगैरे बनवतो ना तर तेव्हा बनवतात, पण नॉर्मली असेच बनवतात. त्यानंतर बेसन अशा प्रकारे करून घेतलं, थोडंसं लाल तिखट टाकलं, बेकिंग सोडा टाकला, मीठ टाकलं आणि हळद टाकली. त्यानंतर अशा प्रकारे घोळून तळून घेतलेली आहेत वडे. तुम्ही ते बघू शकता खूप छान असे वडे झालेले आहेत, म्हणजे शेप असा गोल असा नाही झाला पण चवीला वगैरे एक नंबर झाले होते. तर जेव्हा पण असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटेल ना तेव्हा हे बेस्ट ऑप्शन आहे म्हणेल, आणि खूप छान असे झाले होते. तर चला आता पटापट मी ह्यांना जेवायला देते, कारण जेवणाचा पण टाईम झाला होता. तर आज काय काय आहे जेवणामध्ये ते सांगते. ते इथं आहे वरण, त्यानंतर आहेत बटाटे वडे, थोडीशी बटाट्याची भाजी, भात आहे आणि सोबतच आहे चपाती. तर सिम्पल असं आपलं जेवण तयार आहे. माझा सगळा स्वयंपाक करून झाला आणि आता तुम्हाला ताट दाखवते मी. तर हे बघू शकता ताट रेडी आहे. चला तर आता स्वयंपाक वगैरे सगळं करून झालं. आता ह्यांना विचारते की कसे झाले बटाटे वडे ते. कसे झालेत वडे? आरू कसे झाले वडे? छान झाले ना? ठीक आहे, खा. तर आता आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि टायमिंग सांगते 10 वाजलेले आहेत आणि आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.